नमस्कार. नंदिनीने जीवाच्या छातीवरचा टॅटू बघितलेला असतो, त्यामुळे नंदिनी जीवाजवळ जाते आणि जीवाला म्हणते, जीवा मी तुमच्या छातीवरचा टॅटू बघितला. जीवा खरं खरं सांगा, तुमच्या छातीवरती टॅटू आहे ना? त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, हो आहे. खरं सांगायचं तर माझ्या छातीवरती टॅटू आहे आणि तुला जे काही म्हणायचं आहे ते म्हण, पण तुला या गोष्टीशी देणं घेणं काय आहे? त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, जीवा एक मिनिट, तुम्ही काय बोलला होतात? खरं सांगायचं तर तुमचं हे वागणं मला अजिबात पटलं नाही. जीवा खरंच तुमचं एकतर्फी प्रेम होतं ना जीवा, की तुम्ही माझ्याशी खोटं बोलताय? त्यावेळेला मात्र जीवा खूपच घाबरलेला असतो. त्यावेळेला लगेच जीवा मोठ्याने बोलतो, नंदिनी प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. नंदिनी तू असं का करतेस? त्यावेळेला नंदिनी बोलते, नाही, माझा तुमच्यावरती आता विश्वासच राहिला नाही. खरं सांगायचं तर एक गोष्ट सांगू का, आता मला कळतच नाही की कसं वागावं ते, पण मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे तुम्ही प्लीज स्वतःला सावरा. त्यावेळेला नंदिनी बोलते, जीवा प्लीज मला तुमच्या छातीवरचा टॅटू बघायचा आहे. तुम्ही जे काही वागलायत ना ते मला दाखवा जीवा, आणि माझ्यापासून कोणतंच सत्य लपवू नका प्लीज जीवा, मला सत्य दाखवा. तेव्हा मात्र जीवा नंदिनीला बोलतो, नंदिनी प्लीज हे सर्व आताच्या आता थांबव, कारण मला तुझी प्रत्येक गोष्ट पटतच नाही. काही झालं तरीसुद्धा मला तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय. खरं सांगायचं तर लवकरात लवकर सर्व सत्य सर्वांच्या समोरच आलंय. तेव्हा मात्र जीवा नंदिनीला बोलतो, नंदिनी प्लीज उगाच विषय ताणू नका. तेव्हा नंदिनी जीवाच्या हातातलं शर्ट ओढून घेते आणि त्याच्या छातीवरनं बाजूला करते. तेव्हा मात्र छातीवरचा टॅटू बघून जीवाला खूपच त्रास होतो आणि जीवा हादरतो. जीवा मोठ्याने बोलतो, खरं सांगायचं तर नंदिनी प्लीज शांत व्हा. पण नंदिनी मात्र काहीच बोलत नसते, कारण तिला धक्काच बसलेला असतो. जीवा मात्र खूप घाबरलेला असतो आणि तो स्वतःशीच बोलतो, खरं सांगू का नंदिनी प्लीज शांत झालात तर बरं होईल. तेव्हा नंदिनी बोलते, काय करू, शांत होऊ? कशी शांत होऊ तुम्हीच सांगा ना. तुम्ही जे काही वागलाय ते खरं आहे का? तुम्हाला कळतंय का तुम्ही माझ्याशी किती खोटं वागलात? आणि तुमच्या तुमच्या या वागण्याचं मला एक वेळ काही वाटत नाही हो, पण माझ्या बहिणीने सुद्धा माझा विश्वासघात करायचा नाही. मी आता तिला सोडणार नाही. आणि नंदिनी तिथून तावातावात काव्याच्या बेडरूममध्ये जाते आणि काव्याचा हात पकडत तिच्या सणसणीत कानाखाली मारते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी नं काव्या बोलते, ताई काय झालंय, अशी का वागतीयस तू? त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, गप्प बस, ताई बोलायचा अधिकार तू कधीच गमावलायस आणि खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायचंच नाही. मी फक्त इथे तुला जाब विचारायला आले. काव्या, तू माझ्याशी खोटं बोललीस? काव्या, तू असं का वागलीस? काव्या, तुला असं वागून काय मिळालं देव जाणे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही. आणि काव्या, काही झालं तरी मी तुझ्याशी बोलायचं सुद्धा नाही. आणि खरं सांगायचं तर प्लीज हे सर्व इथल्या इथे थांबव, कारण मला तरी तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र काव्या खूपच हादरते आणि मोठ्याने बोलते, पुरे झालं ताई, तू काय बोलतेस मला खरंच कळत नाही आहे. प्लीज तुझं हे बोलणं थांबवशील का, कारण मला तुझ्या बोलण्याचा त्रास होतोय. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, माझ्या बोलण्याचा त्रास होतोय? अगं तुझ्यामुळे माझी काय अवस्था झाली तुला माहिती तरी आहे का? तू तर विचारच करू शकत नाहीस. खरं तर तू विचार केलास ना तर तुला खूपच लागेल, कदाचित तू स्वतःच्याच मनाचा विचार करशील. प्लीज हे सर्व थांबव आणि नीट विचार कर. काव्या, तू आणि जीवाने मला फसवलं. तुमचं दोघांचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे, पण तुम्ही दोघांनी मात्र मला फसवलं आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो आणि जीवाला खूपच राग आलेला असतो. जीवा मोठ्याने बोलतो, नंदिनी प्लीज मी तुम्हाला फसवलेलं नाही, माझ्यावरती विश्वास ठेवा. त्यावेळेला नंदिनी बोलते, जीवा पुरे झालं, आता तर मला तुमच्याशी बोलायची गरजच वाटत. खरं सांगायचं तर तुमच्या दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे आणि तुम्ही माझ्याशी या पद्धतीने बोलताय. खरं सांगू का जीवा, आज मात्र मला हरल्यासारखं वाटतंय, कारण ज्या बहिणीला लहानपणापासून माया लावली, जिच्यावरती प्रेम केलं, जिच्या पाठीशी ठामपणे उभं राहिली, पण तिने मात्र माझा विश्वासघात केला. काव्या, तुझं जर का जीवावरती प्रेम होतं तर तू मला खरं खरं सांगायचं होतं, पण तू मात्र माझ्याशी खोटं बोललीस. आता मात्र मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आणि खरं सांगू का, आता तर मला तुझ्याशी बोलण्यात इंटरेस्टच नाही. काव्या, तू जे काही वागलीस ना त्याची शिक्षा मात्र तुला मिळणारच आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा काव्या खूपच चिडलेली असते आणि मोठ्याने बोलते, पुरे, काही झालं तरी सुद्धा माझ्या नादाला लागायचं नाही आणि माझ्या नादाला लागण्याचा प्रश्नच नाही. आता लवकरात लवकर सर्व गोष्टी संपल्याच पाहिजेत.
आणि मला सगळ्याच गोष्टी नीट करायच्या आहेत. मला त्याशिवाय गप्प बसून चालणार नाही. जे काही माझं चुकलंय ते मला नीट करायलाच पाहिजे, कारण ते केल्याशिवाय मी माझ्या आयुष्याला सुरुवात करू शकत नाही. तेव्हा मात्र काव्या बोलते, ताई तू काय करणार आहेस? ताई मला मान्य आहे आमचं चुकलं, पण प्लीज ताई तू एवढा मोठा त्रास सहन करू नकोस. ताई जे काही झालं ते परिस्थितीमुळे झालं. तेव्हा लगेच मोठ्यानी काव्या असं बोलताच नंदिनी बोलते, परिस्थिती परिस्थिती जीवाच्या हातात होती, पण जीवाने मात्र खोटं बोललं. खरं सांगायचं तर जीवाने त्याच वेळेला मला खरं सत्य सांगितलं असतं तर मला आवडलं असतं, तर कदाचित मला खूप बरं वाटलं असतं. पण आता मात्र मला बोलायची इच्छाच राहिली नाही. काही झालं तरीसुद्धा मी हिला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि लवकरात लवकर सगळं काही सगळ्यांच्या समोरच आलं पाहिजे. प्लीज तुम्ही दोघांनी सगळ्यांना सगळं काही सांगा, तेच माझ्यासाठी खूप छान असेल आणि मला दुसरं काही बोलायची इच्छा नाही. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे, आता सर्व गोष्टी बंद करा आणि काही झालं तरी लवकरात लवकर सगळं काही नीट करा. तेव्हा मात्र जीवा बोलतो, नंदिनी कशाला, मी तुम्हाला सांगतोय ना माझं तुमच्यावरती प्रेम आहे. आणि खरं सांगू का नंदिनी, मला आता दुसऱ्या कोणाशीही काही संबंध ठेवायचा नाही. प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवणार आहात का? तेव्हा नंदिनी बोलते, विश्वास विश्वास नाही ठेवू शकत मी तुमच्यावरती. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी झाल्याच पाहिजे. तेव्हा मात्र नंदिनी हादरते आणि मोठ्याने बोलते, पुरे, आता या सर्व गोष्टी क्लिअर झाल्याच पाहिजेत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनी सर्वांसमोर जीवा आणि काव्याचं प्रेम आणेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.